अकोल्यात प्रतिष्ठित उद्योगपती यांच्या बंगल्यावर तब्बल 2 कोटीची चोरी झाली होती. या चोरी प्रकरणाचा छडा लावण्यात अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आले. संभाजीनगर येथून दोघांना ताब्यात घेण्यात आले. जिगर पिंपळे आणि सुनील पिंपळे असे अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहे. चोरट्यांकडून चोरीच्या गुन्ह्यातील अंदाजे 25 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी रिकव्हर केलाय. दरम्यान, अकोल्यातल्या गोरक्षण रोडवरील उद्योगपती ब्रिजमोहन भरतिया यांच्या निवासस्थानी 2 कोटीची चोरी झाली होती. भारती यांचा कुटुंब गाढ झोपेत असताना.
4 मे रोजी खदान पोलीस स्टेशनच्या परिसरात एक घरफोडी झाली होती. त्यामध्ये जवळपास 44 लाखाचा मुद्देमाल गेला होता. याची तपासासाठी LCBची टीम सतत आरोपीच्या मागे होती. त्यामध्ये जवळपास 78 दिवस नंतर मुख्य आरोपी अटक करण्यात आलेला आहे. यापूर्वी पण 2 आरोपी अटक करण्यात आलेले होते, परंतु मुद्देमाल हस्तगत न झाला होता. शेवटचे आरोपीचे सुराग भोजपूर जिल्हा बिहार या ठिकाणी लागला. त्याच्यानंतर आपली टीम त्या ठिकाणी पोहोचली, त्यांना ताब्यात घेतलं आणि मुद्देमाल यांनी इलाहाबाद या ठिकाणी विकलेला आहे. तर त्या ठिकाणी पण आपली टीम गेली आणि जवळपास 25 लाखाचा मुद्देमाल सीज करण्यात आलेला आहे. आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये 3 आरोपी अटक असून 25 लाखाचा मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे. राहिलेल्या मुद्देमालसाठी पण आपली LCBची टीम यामध्ये प्रयत्न करत आहे. मुख्य सहभाग यामध्ये PI Shelke, PI LCB, त्याचे सहकारी PSI Jadhav आणि त्याची टीमचा होता आणि त्यांनी खूप मेहनत या गुन्ह्यामध्ये घेतलेली आहे.